नमस्कार मंडळी, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त कुरकुरीत अशी रेसिपी बनवणार आहोत. ती रेसिपी म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने झटपट असे मस्त पोहे आणि बटाट्यापासून बनवलेले बॉल्स. अगदी झटपट आणि सोपी रेसिपी आहे. यात आपण गव्हाचे पीठ किंवा डाळीचे पीठ किंवा रवा याचा काहीही वापर केलेला नाही. अगदी झटपट रेसिपी आहे. सकाळी नाश्त्यासाठी नक्कीच ट्राय करू शकता. चला तर मग पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण 2 मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. त्यांचे साल काढून आपण त्यांना किसून घेणार आहोत. या पद्धतीने आपण त्यांना किसून घेणार आहोत. बटाट्याचे किस आपल्याला एका बाउलमध्ये पाण्यात ठेवायचे आहे, म्हणजे ते काळे पडणार नाहीत. हे बघा, सगळे बटाट्याचे किस मी किसून घेतलेले आहे आणि आपण ते पाण्यामध्ये ठेवणार आहोत. त्यानंतर आपण आता एक मिक्सर जार घेतलेले आहे. त्या मिक्सर जारमध्ये आपल्याला एक वाटी पोहे घ्यायचे आहे. हे पोहे आपल्याला जाडसर बारीक करून घ्यायचे आहे. जास्त बारीक करायचे नाही, थोडे जाडसरच ठेवायचे. त्यानंतर कढईमध्ये आता आपण 2 पळी तेल टाकणार आहोत. तेल थोडेसे तापल्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी टाकणार आहोत. त्यानंतर 1 चमचा जिरे टाकणार आहोत. हे सगळं तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण हिंग टाकणार आहोत. त्यानंतर अर्धा टीस्पून आपण यामध्ये काळे मिरे पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घातलेली आहे. हे सगळं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये 1 चमचा तीळ घातलेली आहे. हे सगळं एकत्र केल्यानंतर यामध्ये आपल्याला आता अर्धा ग्लास पाणी टाकायचे आहे. आपण ज्या वाटीने पोहे मोजले होते त्या वाटीने पाणी टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरते मीठ टाकायचे आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपण यामध्ये जे बटाटे किसून ठेवले होते ते आपण यामध्ये पाणी काढून टाकणार आहोत. त्यानंतर पोहेचे जे पावडर केले होते तेही यामध्ये टाकणार आहोत. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मंद आचेवर एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर 5 मिनिट वाफेवर झाकून ठेवायचे, म्हणजे छान असे वाफवले जाते. तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं घट्ट आपलं पीठ तयार झालेलं आहे. त्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि 15 मिनिट गार होण्यासाठी ठेवून द्यायचे. बॉल्स आपल्याला लगेचच बनवायचे नाही, गार झाल्यानंतर मस्त बनतात. गार झाल्यानंतर हे पीठ आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, मग म्हणजे सगळे जिन्नस व्यवस्थित एकत्र होतील. त्यानंतर हाताला जरा तेल लावून घ्यायचे. बटाटे आहेत थोडे चिपकतात म्हणून तेल लावून आपल्याला अशा पद्धतीने एकसारखे बॉल तयार करून घ्यायचे आहेत.
तुम्ही बघू शकता, हाताला तेल लावल्यानंतर पटकनच बॉल आपले तयार होतात. छान असे मस्त एका साईजचे गोल आकाराचे आपल्याला बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. सगळे बॉल्स तयार करून घेतल्यानंतर कढईमध्ये तेल तापायला ठेवले होते. तेल असे कडक तापले की त्यामध्ये आपल्याला एक एक करून हे बॉल सोडायचे आहेत. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला हे बॉल आतून मस्त खरपूस आणि वरतून कुरकुरीत होऊस्तर, तांबूस रंग येऊस्तर आपल्याला छान असे लालसर तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता, मस्त आपले बॉल असे लालसर झालेले आहेत, अगदी कुरकुरीत झालेले आहेत. सगळाच नाश्ता अशाच प्रकारे आपल्याला तळून घ्यायचा आहे. सगळे बॉल्स मस्त आतून खरपूस वरतून कुरकुरीत होऊस्तर, तांबूस रंग येऊस्तर छान असे तळून घ्यायचे. अगदी झटपट आणि पटकन रेसिपी आहे. सकाळी चहासोबत, संध्याकाळी नाश्त्यासोबत किंवा चहासोबत, सकाळी आपण टिफिनला, लहान मुलांना तर एवढे आवडतील की ते रोजरोजच मागतील. त्यामुळे तुम्ही त्यांना टिफिनलाही सकाळी झटपट ही रेसिपी देऊ शकता. अगदी परफेक्ट आतून मस्त मऊसूत असे आणि वरतून कुरकुरीत असे झाले होते. आतून तर मस्त सॉफ्ट होते. कमी वेळेत होणारी रेसिपी आहे. लहान मुलांना नेहमी नवनवीन काहीतरी खावंसं वाटतं, त्यांच्यासाठी तर अगदी झटपट आणि पटकन होणारी रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.